मी बनवणार आहे चिकनपासून उकड, चीकन उकड, जे महाराष्ट्रामध्ये चीकन उकड बनवतात ना त्या पद्धतीने मी आज चीकन उकड बनवणार आहे. आणि ते आता तुम्हाला मी दाखवतो काय काय साहित्य लागतं ते. पहिली लागणार आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट, बरोबर. हे लागणार आहे थोडं कांदं आणि थोडे घेतले कोथिंबीर नाही, मेथीची भाजी थोडीशी घेतली आणि ही घेतली हिरवी लसूण. आणि फक्त आपल्याला जिराच घ्यायचे, जिरा आणि राय तडक्यासाठी, जिरा आणि राय तडक्यासाठी घ्यायचे. आणि हे बघा, हे चिकन उकडून बॉईल करून घेतले बघा, चिकन बॉईल करून घेतलंय, हे स्टॉक बनवले. आणि आता आपण बनवायला सुरुवात करतो. आणि पहिले आपण घेणार आहे तेल. हे बघा तेल, हे आपल्याला तेल, आता तेल गरम झाल्यानंतर, तेल झालं गरम झाल्यानंतर थोडा तेल गरम होऊ द्या. तेल गरम झालं का आपल्याला टाकून आपण थोडंसं राई, हे बघा राय, राय थोडीशी जास्त नाही घ्यायचं आपल्याला, कमी घ्यायची आपल्याला राय. आणि थोडं टाकणार आहे मी जिरं, जिरं टाकणार आहे, जिरं, जिरं आणि राय तडतडली का मी टाकणार. बघा कसा आवाज येतोय, कांदं, कांदे हे बघा, हे कांदं. आणि कांदं चांगलं मस्तपैकी लाल होऊन द्यायचं, मस्त लाल होऊन द्यायचं. हे बघा कांदा थोडा लाल झालं पाहिजे, शिजलं पाहिजे. हे बघा कांदा कसा मस्त असा तडतडतोय. आणि कांदा चांगला लाल झालं त्यानंतरच आपण सर्व साहित्य टाकू. हे बघा कांदा थोडं शेकत चाललंय आणि थोडं शेकलंच पाहिजे चांगलं व्यवस्थित, कारण आपल्याला उकड थंडीमध्ये खाल्ली जाते वस्तू, थंडीमध्ये खाल्ली जाते वस्तू. आणि हे टाकणार आहे हिरवी लसूणचा पेस्ट, हिरवी लसूणचा पेस्ट, हे बघा हिरवी लसूणचा पेस्ट. त्यानंतर टाकणार आहे मी मेथीची भाजी, मेथीची भाजी, ही मेथीची भाजी, हे बघा मेथीची भाजी टाकल्यानंतर आपल्याला टाकणार आहे मी थोडा स्वाद अनुसार मीठ. हे बघा मीठ जास्त नाही टाकायचं, खारं होईल. तसं मस्त सुगंध आलेला आहे आणि खूप छान रेसिपी बनणार आहे. आणि थोडी टाकणार आहे आपण लसूण, वल्ली लसूण, हे बघा वल्ली लसूण.
आणि आता आपण टाकायचं आहे चिकनचा stock, chicken stock, chicken stock. Chicken नंतर टाकायचा, पहिले स्टॉक टाकायचा. हे बघा कसं हिरवंगार आणि व्यवस्थित झाले. आता त्याला उकली येऊ द्या. उकली आल्याच्या नंतर आपण त्याला सर्व करू. उकली आली तर चांगली मस्त. बघा कसं उकली आते, मस्तपैकी उकली आलेली आहे. हे बघा, बघा कसं मस्त उकली आलेली आहे, मस्त एक नंबर उकली आलेली आहे. त्यामध्ये आपण टाकायचं आहे चिकन. हे चिकन टाकायचं आणि चांगलं उकली येऊ द्या, पहिले चांगली उकली येऊ द्या, चांगलं शिजलं पाहिजे. आणि हे थंडीमध्ये कायम पियाचं असतं, चांगलं खूप छान असतं थंडीमध्ये. थंडीमध्ये खूप छान लागतं पियाला, थंडीमध्ये खूप छान पियाला लागतं. आणि जरा चांगलं शिजू द्या, कारण चांगले शिजल्यानंतर चांगलं शिजू द्या. बघा मस्त शिजत आलेलं आहे आणि खूप छान लागतं पियाला. हे थंडीमध्ये खूप छान लागतं. हे बघा खूप छान लागतं. चिकन उकड बोलतात आपल्या महाराष्ट्रामध्ये, चिकन उकड बोलतात. आणि काही लोक कांदा खोबरा वगैरे टाकतात, पण आपण खोबरा वगैरे नाही टाकलेला आहे. फक्त आपण जे पद्धतीने जे बनतो गावच्या पद्धतीने, त्या पद्धतीने बनवलेलं आहे. बघा किती मस्त दिसतंय, एकदम खूप छान सुंदर असं दिसतंय, हिरवं पिवळं मस्त लागतंय बघा. आणि आता आपली चिकन उकड तयार झालेली आहे, तयार झालेलं आहे, तयार झालेलं आहे. थोडा टाइम 2 मिनटं 1 मिनटं तरी थांबतो, कारण चांगलं चिकन शिजलं का ना तर खूप छान लागतं खायला. हे बघा किती मस्त. आता आपण सर्व करू, आता सर्व करू बघा.
बघा, हे आपली तयार झाली चिकन उकड. आणि थोडा गार्निशिंगसाठी आपण वली लसूण टाकू. हे बघा, हिरवंगार एकदम मस्त. आणि रेसिपी जर आवडली तर शेअर करा आणि बघा आणि लाईक करा आणि कमेंट करा. आणि खूप छान रेसिपी आहे, आपल्या महाराष्ट्र पद्धतीची रेसिपी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.